रेशन दुकानांमध्ये भेट मिळणार साडी, महिला कार्डधारकांना म्हणे आवडेल. 24 मार्चपूर्वी वाटपाचे उद्दिष्ट. शहरात 6000 लाभार्थी. शहर व ग्रामीण भागातील परिसरातील अंत्योदय योजनेतील रेशन कार्डधारकांना लवकरच राज्य शासनाकडून 300 रुपयांची साडी भेट दिली जाणार आहे. हातमागावर विणलेली साडी लाभार्थ्यांना मिळणार असल्याने उत्सुकता निर्माण झाली आहे. ग्रामीण भागातील लाभार्थ्यांसाठी साड्या आलेल्या असून पुढच्या आठवड्यापासून वाटप प्रक्रिया सुरू होणार आहे. अंत्योदय योजनेतील शहरातील 6085 लाभार्थ्यांना साड्या मिळणार आहेत. रेशन दुकानधारकांना 24 मार्च पूर्वी साड्यांचे वाटप होणार आहे. या योजनेतून राज्यभरात 24 लाखांहून अधिक लाभार्थी कुटुंबियांना यापुढे वर्षातून एकदा मोफत साडी मिळणार आहे. सोलापूर शहरात 6000 तर ग्रामीण भागात 51,480 अंत्योदय शिधापत्रिकाधारक लाभार्थी आहेत. या सर्वांना लवकरच रेशन दुकानातून मोफत साडी मिळणार आहे. राज्यात नवीन वस्त्रोद्योग धोरण जाहीर झाले आहे. सदर धोरण 2028 पर्यंत लागू असणार आहे. धोरणांतर्गत रेशन दुकानातून अंत्योदय लाभार्थ्यांना मोफत साडी देण्याचा प्रस्ताव होता. याची अंमलबजावणी करण्याचा निर्णय शासनाने घेतलाय. 355 रुपयांप्रमाणे शासन प्रति साडीसाठी रक्कम देणार आहे. ई निविदा काढून राज्यभरातील साडी निर्मात्यांना आवाहन करण्यात येणार आहे. राज्यातील वस्त्रोद्योगाला प्रोत्साहन देण्याकरता ही योजना सुरू करण्यात येत असल्याची माहिती अध्यादेशाद्वारे देण्यात आली आहे.